संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये ही प्रमुख मागणी घेऊन उपोषणाला बसलेल्या प्रल्हाद कीर्तने यांचं 9व्या दिवशी आमदार मोनिका राजळे यांनी उपोषण सोडवलंय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी 14 फेब्रुवारीपासून पाथर्डी तालुक्यातील भगवानगड परिसरातील कीर्तनवाडी या ठिकाणी उपोषणाला बसलेले प्रल्हाद बाबासाहेब कीर्तने यांनी 9व्या दिवशी आमदार मोनिका राजळे यांच्या विनंतीला मान देऊन आपलं उपोषण मागे घेतलंय. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण देऊन तुमची मागणी मान्य केली आहे, त्यामुळे तुमच्या इतर मागण्या अधिवेशनात मांडू असं आश्वासन दिलंय. त्यानंतर हे आंदोलन मागे घेतलं गेलंय. आमदार राजळे यांनी स्वतः कीर्तने यांना ग्लासद्वारे पाणी पाजून आंदोलन विसर्जित केलंय.
जे 20 तारखेला अधिवेशन एकनाथ शिंदे साहेबांनी जे बोलवलं तातडीचं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी, परंतु आरक्षण दिलं आहे 10% काय अजून 3% शिल्लक आहे, 13% द्यावा ह्या बाजूचे आम्ही सर्व ओबीसी आहोत. परंतु राहिला एक प्रश्न, एक प्रश्न संपला. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे किंवा तो प्रश्न असा आहे की कुणबी प्रमाणपत्र जे 1967च्या अगोदरचे आहेत ते विषयावर आम्ही बोलू शकत नाही. परंतु जे आत्ता हे जे कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो सपाटा लावला, एका बाजूला सांगायचं की ओबीसीला धक्का लागत नाही, मराठा समाजाला स्वातंत्र्य आरक्षण दिलं, आणि एका बाजूला तो कुणबी प्रमाणपत्र दिलं म्हणजे तो ऑटोमॅटिक ओबीसीमध्ये आला, त्याला उचलून टाकायची गरज नाही आहे याच्यामध्ये ओबीसी, तो मनानेच येतो. त्यामुळे एवढी इच्छा शेवटची की कुणबी प्रमाणपत्राला स्थगिती द्यावा, इथून मागे दिले ते दिले, इथून पुढे देऊ नये, बस एवढीच इच्छा आहे आपली. आणि याच्यासाठी हा शब्द द्यावा, माझं उपोषण मी मागं घ्यायला तयार आहे. कोणीच माझ्याकडे आलेलं नाही, पाथर्डीचे तहसीलदार सोडून माझ्याकडे आजपर्यंत कोणी आलेलं नाही. आणि प्रतिनिधी असतील किंवा जिल्ह्याचे प्रतिनिधी असतील, तालुक्याचे प्रतिनिधी असतील किंवा कोणी असेल, यांनी माझ्याकडे 100% दुर्लक्ष केलं ह्या मागणीकडे. तसं करू नये, कारण ह्या तालुक्यात 80% ओबीसी आहे, 70 ते 80% ओबीसी आहे. त्यामुळे मी विनंती करेन की ओबीसीवर अन्याय करू नका, त्यांच्यासाठी बी थोडाफार मिळून लढा सगळ्यांनी. गरीब आहेत सगळे, टकारी आहे, चांभार आहे, कुंभार आहे, लवार आहे, डवार आहे, सुतार आहे, माळी आहे, धनगर आहे, कोळी आहे, मुसलमान आहे, कैकाडी आहे, कहार आहे, हर जाती आहेत. शेवटी आज छोटे छोटे जाती आहेत त्या, त्या भेतात समोरच्याला.
मग आपलं तरी गरीब जर मरायला लागत असतील तर आपण आपलं तरी काय करायचं?
गेल्या कित्येक महिन्यापासून जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण असेल, आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू केलं होतं आणि त्यांच्याच मागणीनुसार त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी 20 तारखेला विशेष अधिवेशन बोलवलं आणि त्यामध्ये 10% शिक्षणात आणि 10% नोकरीमध्ये आरक्षण देण्याचं विधेयक पास झालेलं आहे. परंतु आपल्या परिसरामध्ये आज ओबीसी समाज बांधव मोठ्या परिसरामध्ये आहे, त्याचं नेतृत्वही आपले आदरणीय नेते भुजबळ साहेब करतात आहे. मागच्याही हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये मुख्यमंत्र्याचं सर्वच लोकप्रतिनिधींचं मत होतं की कुठल्याही समाजावर अन्याय न होता मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, यांच्या आरक्षणाला जे जे मराठा समाजाला आरक्षण द्यायचं ते कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण, कुणाचं हिसकावून न घेता किंवा कुणावर अन्याय न करता किंवा ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीमध्ये 20 तारखेला हा निर्णय झालेला आहे 10%चा. जसं आता प्रल्हादराव म्हणताय की पूर्वी जे कुणबी प्रमाणपत्र त्याच्याबद्दल आमचं काही म्हणण्याचं कारण नाही, परंतु आत्ता जे निर्णय झाला की कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर देत आहेत, जे पात्र आहेत किंवा जे निकषात बसतात ते थांबवा अशी त्यांची मागणी आहे. तर आज आम्ही या ठिकाणी भेटायला आलो. आमचं अधिवेशन राष्ट्रीय दिल्लीला होतं, मुंबईला विशेष अधिवेशन होतं, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. परंतु ज्या त्यांच्या भावना आहेत की आम्ही सर्वच जण म्हणजे कुठल्याही जातीपाती किंवा धर्माचं नाही, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून हा सर्व धर्माचा जातीचं सगळ्यांनाच पाठिंबा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. कायम आम्ही सर्व समाजाबरोबर आहोत आणि त्यामुळे त्यांची जी भावना आहे ती आम्ही शासनापर्यंत आता 26 तारखेपासून परत एकदा बजेट अधिवेशन सुरू होतं आहे. उद्या मला वाटतं इथं आता चर्चेत अंतिका भुजबळ साहेब या ठिकाणी भेट द्यायला येणार आहेत, तर निश्चित एक याच्यातूनही मार्ग निघेल आणि जी त्यांची मागणी आहे ती आम्ही निश्चित मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. पण माझी विनंती आपल्या माध्यमातून त्यांना हीच असणार आहे की शेवटी हा प्रश्न एका दिवसात सुटणार नाही. तुमची जी मागणी आहे ती रास्त आहे, तुमच्या भावनाशी आम्ही सहमत आहोत. आम्ही ही फक्त शासनापर्यंत एक तुमच्यातला दुवा म्हणून या ठिकाणी म्हणणं मांडू, आग्रही भूमिका आमची असेल.
यावेळी जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप, भाजपाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, शिवसेना तालुका प्रमुख भगवान दराडे, भाजपा तालुका उपाध्यक्ष संजय कीर्तने, येळीचे सरपंच संजय बडे, अकोला ग्रामपंचायतीचे सरपंच नारायण पालवे, वामन कीर्तने, सुनील ओव्हळ, पाराजी कीर्तने, सचिन गायकवाड, सचिन पालवे यांचीही उपस्थिती होती. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi.
Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.